शुभ सकाळ सगळ्यांना. तर चला, सकाळचा सकाळचा एकदम हेल्दी असा ड्रिंक याची आज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे, जो मी घेते रोज. तर त्याकरिता फ्रेश असा कढीपत्ता, आवळा, अमृतफळ आवळा चिरून घालायचा, ओली हळद थोडासा तुकडा 1 इंच एवढा ओल्या हळदीचा, अगदी थोडंसं आलं, गाजर, बीट. सकाळी 4:45 वाजता मी योगाला जाते आणि योगा करून आल्यानंतर हा असा हेल्दी ड्रिंक येते. हा ड्रिंक तुमची नक्कीच इम्युनिटी पॉवर वाढवेल. त्वचेसाठी, केसांसाठी, हाडं मजबूत करण्यासाठी याच्यातले प्रत्येक जे मी टाकलेले आहे पदार्थ ते सगळे इम्युनिटी पॉवर वाढवते. प्रत्येका याच्यामध्ये वेगवेगळं आपापल्या परीने असं पौष्टिक गुणधर्म आहे. मस्तपैकी याचा ज्यूस करायचा, संपूर्ण ज्यूस असा चमच्याने दाबून दाबून काढून घ्यायचा, अजिबात एकही थेंब त्याच्यात ठेवायचं नाही. छान असा घट्टसर असा रस. 2 चमच चिया सीड्स आहे. सकाळी मी जेव्हा 4:15 वाजता उठते ना तेव्हाच भिजत घालते पाण्यामध्ये, चिया सीड टाकायचे त्याच्यामध्ये आणि असा हेल्दी ड्रिंक हा तयार झालेला आहे. हा रोज घ्या आणि 8 दिवसात पहा तुमच्या तब्येतीमध्ये किती सुधार वाढेल. तुमची अशी त्वचा एकदम चमकायला लागेल, केस गळणे पण थांबेल, वेट लॉस पण होण्यात मदत होईल. तर चला, मस्तपैकी चमच्याने मिक्स करायचा आणि गटागट पिऊन टाकायचा. तर उद्यापासून तुम्ही पण घ्याल असा हेल्दी हेल्दी असा ज्यूस. अर्ध्या तासाने मग चहा कॉफी पिऊ शकता.